नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
माझी बहीण गाठ पडली.
माझी आई बहीण.
ए माझी आहे.
आज जेवढं भेटतील तेवढं तुमच्या बहिणी जायचं, माझी असू दे एखादी बहीण.
बरं राहू दे, यात्रेत नका भांडणं करा, माणसं बघायला आली मागणं.
मनीषा ताई आले ते बघा, इथनं तुमचं किती लांब होतं?
ए, ह्यांना द्या बरं ताई, काय म्हणे काय करतो
20 किलोमीटर होत आहे ना?
आधी ठरवा कोणाची बहीण, तर पुन्हा बाकीचं काय
माझी बहीण आहे.
हा, दोघाची भ्याय असू द्या कुणाची.
ए, पैसे दे ना, पैसे दे ना.
काय करायचं?
दोन काटे घेऊन येतो की तुम्हाला भांडायला.
<laughs>
दे ना 10 रुपये देते आता लय.
टाकली तक्रार त्या आईला.
माझ्यापासलं पैसे कोणी घेतलं?
पण
तू रुपया बी कुणाला दिला नाही.
दिलं मी त्यांना दिलं.
नाहीत म्हणते ताई.
चला, तुम्ही दर्शन झालं तर
जरा मी देतो.
हा द्या की राव.
मावशी आशीर्वाद द्या मला.
द्या.
चांगलं होऊ द्या म्हणा, म्हणा की चांगलं होऊ द्या.
ಅನಾಗ ಬರಂಗಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಮರಾಠಿ.
तुम्ही कर्नाटक दिसताय या. तुम्ही कुठलाय? होय,
आम्हाला किती काय?
बर बर बर. काढा की मग जावा.
कोण नाही
ह्यातच काढायचं काय? बरं बरं.
आडवा
अरे अंठ्याला का काय त्याच्या आईला पडतोय सारखा.
आम्हाला वेळ झाला म्हणजे.
पाहुणं बरं चाललंय का तुमचं?
लय भारी.
आईला बरं लय वांगाळ झालाय ऊस तोडून तोडून जरा.
काय करावा.
काय करायचं, आमची बहीणच खाते आहे मुलखाच आणि दाजीला काय ते घाल ना.
असं म्हणल्यावर मग भाऊ नाही, तुम्ही
<laughs>
का बरं नाही?
आल्या दुश्मन हो.
खरं खरं बोल, खरं बोललं का राग येतो? खरं आहे का सांगा.
अहो खोबरं खाल्लं तरी काम असलंय, नुसतं माणूस खीस टाकतंय माग ना का.
अरे असू द्या, जाऊ द्या तो.
मालक माझ्याकडे आहेत. बघून तुम्ही नवरा दिलाय पण चांगला आहे.
बरं आता काय काय खायचंय सांगा तुम्हाला?
चांगला आहे, चांगला.
आम्हाला कर्नाटकी भजे, मका भजे.
आ
मक्का भजे, वडापाव.
मकच असतं ते काय?
मकाच भज्या ती त्याचं गोल गोल दिसते ती.
हा गोल गोल.
चला चला, नाही
ती लाडू आहे इथं.
हा लाडू.
लाडू नाही, मका भजे आहेत.
मका भजे. चला चला.
चला बरं. ऐ तात्या.
ओ भाऊजी, तात्या, मकाचं भाजी खाय चला.
अय भज खायचं होतं का भज तुला? अय तात्या, अय तात्या, भज खायचं होतं का?
दोन मिनिट.
मी घेते ना.
नाही मिरची खुर्ची खाली की दबत आहे, पाणी प्यायचं.
ए काचावर घ्या अमोल भाऊ.
चल चल चल, एक खाय फक्त.
चावी लॉक करून राहू इथं राहू, ह्यांना भजी चारू.
कुठला होत्या गाडी?
चला गाडी राहू दे इथं. ए चल तात्या, ए मनीष ता चला
आटपाडीपासून जवळ, आटपाडीपासून 10
चला चला चला
चला चला चला.
किलोमीटर, आटपाडीपासून 10 किलोमीटर.
आटपाडी होय. तुम्ही सेंटरवरच आहे.
चला चला.
आवले तुम्ही
तुम्ही आटपाडीला जाता ना?
येऊ येऊ यावेळेस येऊ.
जाताना नाही जाताना तर तुम्ही
तुम्ही गावावरून आमच्या टाटा करत जाताय
नाही की
आटपाडीला जाता ना?
बरं, आमच्या गावाला येत नाही.
तुम्हाला ह्या गाडीचा.
Tata bye, good bye bye.
आम्ही तुमच्या गावाला जाऊन आलो, तुमच्या घराला कुलप होती, काटाड्या होत्या.
मी म्हणतो ते
काटाड्या नव्हत्या, काटाड्या नव्हत्या, काटाड्या लावायच्या नाहीत अजून आपल्याला.
असं त्याला विचारा.
म्हणजे आमच्या घरावर कातड्या
त्यांना काय विचार तात्या
ते म्हणला
होत्या का?
आलते,
काय माहिती का, ऊस तोडीला जाताना काट्या भेट लावून जाते.
नाही, मी म्हणलं ह्यांना नसू द्या मनीषा ताई, त्यांच्या घराची आपण भेट घेऊन या, तिथं फोटो काढून या म्हणलं, त्यांना सांगूया आपण आलो.
काट्या बिट्या काही लावित नाही. उलटा आला असता तर लय भारी झालं असतं, माहिती का?
नेलं नाही ह्यांनी, नेलं नाही घरी,
पण तुम्ही नव्हता ना.
मी
म्हणलं ताई नाही तिथं.
बरं आता या पुन्हा गावाकडे गेलं का बोलू ते तुम्हाला.
जिथं नसते, मी जिथं नसते तिथं माझं घर असतंय, सगळ्या ताई असतात, तिथं सगळं असतं, आहे का नाही ताई?
तुम्ही बोलवा, तुम्ही बोलवा नाही ना तर म्हणाल तर चालेल.
बरं ऐका की, गाडी भरायची या,
मुक्कामी येऊ तुमच्या घरी आता आम्ही.
हा
त्याच्यामुळे पाया पडून तरी लवकर येऊ जाऊन, नाही तर मग तुम्ही पडला असला पाया तर आम्ही जाऊन येतो.
चला की भजी तुम्ही.
चला.
आम्ही नाही बस आम्हाला तिथं जायला लागतंय.
नाही जाऊया की आम्हाला तिथं आमची गाडी आतमध्ये उभा राहत नाही आमच्या इथं पाऊस पडल्यावर लावायला जावं लागतं.
या
जुना डेरा आहे का त्याच्या साईडला पेट्रोल पंप आहे तिथं. अयो पण आता पोट भरलंय.
आगा ह्या तू खाऊ नकोस. काय काय होईल ते आपलं. ते असलं कर्नाटक भजी आहे बघा.
वडा वडा भाजी, वडा सांबार
इकडे मग ते म्हणलं ना इकडे.
या इकडे या,
खायला लय आवडीत आहे बरं. वडा सांबार बसा बरं. पुढच्या तर काय बघायचं काम नाही.
बसा
साहेब आता साहेब कधी आलाय तुम्ही? आम्ही सोबतच आलो इकडे देवीला.
आम्ही कुठे बसू?
देवीला
बसा की इकडे.
तुम्ही सारखं इकडे आम्ही तिथं जातो.
गाडी त्यांच्यात आहे का दुसरी आली?
इथं वला आहे.
नाही नाही, ह्याच झालं यांच्या गावाकडनं.
बरं बरं.
या इकडं.
होय होय.
मला
त्या दोन
ये
वडा सांबार आहे ना?
खुर्च्या तुम्हाला दोघीला.
वड भड पलीकडे.
हे आमच्या अनुला बस.
अंकल आमच्या गाडी ही.
मला तर द्या बरं.
ताई, कसं मी इकडे वेगळंच बरं आहे.
हा
मला धरता येतं मोबाईल, मला
इकडे नको तिथं.
अरे वडा सांबार खायचा का तुला?
मोबाईल धरता येतो.
आज आमच्या बहिणीची आणि आमच्या भाऊजाची जोड लागलेली आहे बघा इकडं.
मकाचं भजी.
हे हे काय आपण खाऊन पिऊन अंगाला पचितात आणि खाऊन पिऊन
कसलं मकाचं? मग काय ती वाळलेली ती. किती ती माणसं?
खात बोकडाचे आणि वाण लाकडाचे.
आम्हाला ह्यांना एक द्या, आमच्या दोघीत एक द्या,
मला नको न.
थांब.
ह्यांना एक, ह्यांना एक.
ए मी मला नाही का तसलं.
मग वेगळं काय तर घ्या मग तुम्हाला नाही खायचं.
मला माझं पोट गच्च आहे कलिंगड खाल्ल्यामुळं.
माझं पण आता गच.
मला दाजीला आणि बहिणीला आमच्या हे करायचं आहे.
काय का
वडा सांबार कालवण.
तुम्हाला काय खायचं तर खा, मला काय नाही ना आपली नाही.
ती बाटली घ्या इकडं. आपली आहे का बाटली?
अरे हे खाल्लेलं हे होईल ना
नका मग आपण एक बिसलरी मागवा.
मला नका नका मला नगच, मला काहीच
वडा भाजी.
काय खायचंय तुम्हाला सांगा त्यांना.
नग.
तुम्हाला काय खायचं सांगा फक्त.
मी सांगितले, मी सांगितले.
सांगितलं मग काय टेन्शन नाही.
ही नाही चांगलं का आपण बिसलरी घेऊ?
अमोल भाऊ तुला काय आहे? मी कलिंगड खाल्लं ते फुगलो गच.
बिसलरी आहे का तिथं?
हा.
ओ दादा बिसलरी आणा एक नॉर्मल.
एक बिसलरी आणा कर. नॉर्मल म्हणजे लय बिकट गच पोट
कलिंगड खाल्लं ते गच्चच झालं पोट.
स्टिंग बिंग केलं कोणाच्या गरम जरा गार स्टिंग.
हा काय
काय टिंग पिता या?
स्टिंग पे नसतंय.
आधी तुम्ही तर ब्रँड करून ठेवला आणि
आलो तसं कोणतरी गाठ पडली.
नाही नाही
आता आहे ना म्हणताय नाही बे. हा
नुसतं आलो
तुम्हाला तेवढे तलब लावली आम्ही, आम्ही नाही सोडली आम्ही.
हा मध्ये सोडायची पण
सोडा की.
काय तुझी गाठ पडून म्हणलं
आजचे दिवस पिवं लागते.
नाही, आजच्या दिवस स्टिंग ही बेकार आहे.
आता
मला पण माहित नव्हतं तुम्ही अचानक हे म्हणली मला आमचं कॉन्टॅक्ट झालं.
अर्धे अर्धे पेज थोडी. अरे लय गरमी व्हायला लागली.
स्टिंगच्या ऐवजी पाणी पे.
तुम्ही येता म्हणून काय असं शक्य वाटलं नव्हतं.
पाणी बाटल
हा ना.
कुठं
इथं
इकडं.
बरं आहे का? बरं बरं आहे का तुमचं सगळं
व्हिडिओ बघितल्यामुळे एक नंबर बरं आहे. आता गावाकडे जायचं.
झाली? बरं मला वाटत नव्हतं तुम्ही फोन केलाय खरं, पण इथं या जा एवढ्या यात्रेत भेट होईल का नाही खरं, पण माझी नजर कशी तुमच्याकडे लगी गेली.
गर्दी.
हा
मी एकाच सेकंदात हाळी मारली. आईला म्हणलं आता गावा काचाबारी खाली होतं, गाडीत हाक मारली होती.
नाही नाही, मेवना माझा कावळ्यावर हे आपलं सारखं इकडे तिकडे. वडा सांबार आणा की हो.
हे काय आहे? सांबार गरम करायला लागला.
त्यात काय कसपाट घुसलंय त्या भज्यात? हो का ह्या मधल्या प्लेट मध्ये?
स्वच्छता घ्या हो.
असेल ते
कशात पुस्तक कसबट नाही, कचरा होता, कचरा होता.
नाही ते हे असेल.
ऊसाचं पुरं आहे ते.
मग आता काय कोण भजी खाणार आहे?
अजून कोण खाणार आहे? ही भजी.
भजे नाही कोण खात.
ऐका की ताई,
भजी काय म्हणले? भजी आणा.
अहो भजी नाही हो, वडा सांबार आणा म्हणतं मला.
पुन्हा ताई
हे काही नाही सांगितलेलं, हे कोणच काय बोललेलं नाही.
ही भजीत का? हो, तुम्हाला काय सांगितलं? तुम्ही भजी सांगितले ना?
निवांत करणार आणि तुम्ही घाईत करणार.
नाही.
आम्हाला पाण्याची बॉटल आणा तेवढी गार.
निवांत म्हणजे ती काचोळी घालायला लागते आमच्याला.
हो मॅडम, काय पाहिजे तुम्हाला?
एक एक पाव
आम्हाला बी ना काही.
काय देऊ?
त्यांना काय पाहिजे? वडा सांबार म्हणलं ना.
तुम्ही काय घेणार आहे?
वडा सांबार सांगितलं आणि भजी.
पाण्याची बॉटल स्टिंग कॅन्सल केली आम्ही.
मग हे नको, वडा सांबार नाही दोन फक्त. तुम्हाला पाहिजे कोणाला?
मला नको.
मला नको, मला आवडत नाही वडा सांबार.
दोन वाडा सांग.
मग
मग काय तुम्हाला काय पाहिजे सांगा की.
भजी ठेवा, हे भजी ठेवा आमच्या तिघीमध्ये. एक एक भजा खाऊन खुश होऊ.
हा बरं राहू द्या जावा.
हा.
हा
जा.
आणि एक बाटली द्या आधी बिसलरी नॉर्मल.
आहे नाही म्हणत तुम्हाला पण नाही ना. हाय
ते खावा कसं लागते बघा, ते कसपाट निघलेला दिलंय आम्हाला.
नाही. तुला काय पाहिजे? स्टिंग.
गप्पा बरेच दिवस झाले त्याच्या.
ओ स्टिंग आहे का? द्या गाड्याला. स्टिंग आहे का? आणा स्टिंग. स्टिंग तुला पाहिजे भाव्या.
स्टिंग एक पियाचं.
असं तुझ्यासाठी काय त्याच्या आईला स्टिंग लय. एक एक स्टिंग.
आता ही भाजा खाऊन तुमच्यासारखी होती.
हा स्प्राईट आहे ते. त्याच्या आईला तुला पण नाद लागला काय?
द्या द्या असं.
मला पपी दे चल. पपी दे. हा पपी दे मला चल. कुणाची आहे तू?
कांदा भजी.
हे
आजच्या आजच्या दिवसापुरती.
मकाचं भजी. माझं पोट भरलं.
अगं कुठली स्टिंग
अहो बिसलरी लय वेळ झाला मागितली आम्ही नॉर्मल.
बिसलर द्या दादा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली बहीण गाठ पडलेली आहे. आता आम्ही देवदेव करायला जाणार आहे. तिथंच तुमची घेतोय रजा. भेटू आता पुढच्या ब्लॉग मध्ये. तुला काय घ्यायचंय का सांग ना, पुन्हा म्हणशील त्याच्या आईला दिरान देवाला आणलं पर काय घेतलं नाही.
ते उपाशी कसं जायचं?
सांग काय घेऊ, काय तुला पाहिजे, तुला काय पाहिजे सांगलं की घेतो.
काय घेताय घ्या. तुम्हाला काय घ्यायचंय ते घ्या. खायलाच द्या आपलं मला.
काय घ्यायचंय खायला, काय घ्यायचंय खायला?
ह्यांना काही लई येणार नाही. काय बी द्या खायला.
कलिंगड.
कलिंगड. चला.
नको गार काहीतरी द्या.
नाही, कलिंगडच छान लागत.
आ होय होय चांगलं चांगलंच होते. लगा चल गे लगा.
चिखलात घातली का उचलायची नाही.
तो कचलंय बाबा.
कशाला खवळा जातो तुला माझं?
तुम्हाला कळतंय दुरट्या घ्या की सवासणीला पोळ्या टाकायला.
होय दुरडे घ्यायचे का?
चला की मोर. तिथल्या दुरट्या चांगल्या टिकाव असतात.
चला
पुरगी तेव्हा ती अमोल भाऊच्या पुढे.
तिला ध्यान ठेवू, गाड्या बिड्या तिला फास्ट.
ते भाऊच्या
पोरगे असलं घे तुझ्याकडे.
दोन दोन पर्स मला माणसं काय म्हणते?
कलिंगड बर चला घेऊ चला.
पॅन्ट वर वरती.
ए अमोल भाऊ चल, ए अमोल भाऊ चल चला. कलिंगड खायला म्हणते त्या बायका, चला कलिंगड खायचे म्हणते त्या.
काय पाहिजे? कधी टापुट घ्या.
तुम्ही किती दुरट्या घेतल्या हो?
दोन घे.
कितीला घेतले?
100 100 रुपये.
ओ आम्हाला दे घेऊन.
हा तुम्हाला घे नाही.
आयला
आम्हाला कळत नाही तर
आता अवघड आहे काय
आयला अवघड आहे.
काय बोर आहे ते काय?
कमी जास्त करत नाही ते आम्हाला माणसं.
शिकायचं तुम्ही कधी?
बोलाल तेवढं आम्ही देऊन येतोय.
आता ही
अगं चल तुला काय पाहिजे ते घेऊ चल.
तिथं बघा बरं चांगलं आहे, चांगल्या गुपलेलं आहे ते घ्या.
दोन याच आपली या.
हा अन्न कडा बघा.
मामा अय मामा कितीला दुरटी सांगा या इकडं. भवानी कर तुमची या.
फलगट पण आहे.
कितीला आहे?
काय मामा शब्द फोडा नाही.
मामा बी चला, ए चला पुढच्या गावाला. नाही नाही नाही, चला चला, ए चला पुढच्या गावाला चला. मामा विजय म्हणले ना तर. अहो पोर काय
जवळ जवळ इनलेलं नाही, लांब लांब आहे.
लांब लांब येईल, नग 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 नगो, जवळ येईल पाहिजे.
दर बी लांब लांब आहे हो.
नाही नाही, कितीला आहे?
सांगा सांगा.
100.